नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पीक देणार आहे आप्पा.
ललित दादा आहेत का गांगुडे?
ही कुस्ती चालू आहे बघा. दत्तू भाऊंचं इतकं वय झालं तरी ते कुस्ती करतात. बघा, पैलवान माणूस कधी म्हातारा होत नसतो. त्याची जिद्द आणि चिकाटी त्याला नेहमी कुस्ती करायला लावते, व्यायाम करायला लावते, कसरत करायला लावते.
आकाश पहलवान कोल्हापुर में आप तैयार तैयार होके आए. देखो, कुश्ती दो पाव की भीत होती है, कभी भी गिर सकते हैं.
ऋतिक राजपूत,
कौन पहलवान कब बाजी मार दिया जाएगा, ये ख्याल में रखो.
ऋतिक राजपूत धुळे
आकाश कुस्ती डावपेच करा.
यांनी मध्ये यायचं आहे. कुस्ती समिती त्यांना बोलवते आहे ऋतिक राजपूत.
सर्वांना विनंती आपण चला.
आणि मालेगावचा तो मोठा पैलवान कोण आहे?
मोठी कुस्ती आपल्याला लावायची मोठी.
सलाउद्दीन. ऋतिक राजपूत मध्ये यायचं आहे. कुस्ती समितीतर्फे मोठी कुस्ती लावण्यात येणार आहे. ऋतिक राजपूत यांनी
त्या दोघं पैलवान ऐकत नाही, त्यांना वेळ देऊन टाका, नाही तर मग त्यांना ए आपा याची केवढ्या कुस्ती आहे?
ललित ललित भाऊ, ललित कॅमेरामॅन पाणी कुस्ती वाले कुस्ती समिती सदस्य मध्ये पाणी मागता आहे. पाण्याची सोय करायची आहे. पाणी.